नमस्कार, loksatta live आपले स्वागत आहे. मागच्या आठवड्यामध्येच प्रसिद्ध फॅशन डिझायनर मनीष मल्होत्राने वयाची पन्नाशी गाठली. त्याच्या वयाच्या पन्नाशी निमित्त दिग्दर्शक आणि निर्माता करण जोहरने एक चांगल्याच पार्टीचे आयोजन केले होते. या पार्टीला अनेक कलाकार आणि अभिनेत्यांनी हजेरी लावली होती. या पार्टीमध्येच अनेक किस्से घडल्याचे वृत्तही पार्टीनंतर पाहायला मिळाले. या दरम्यान एक घटना घडली आणि जिने अनेकांनाच भुवया उंचावायला भाग पाडले. अभिनेता Arjun Rampal एका अभिनेत्रीमुळे चक्क वॉशरूममध्ये जाऊन लपला होता. Urvashi Rautela या प्रसिद्ध अभिनेत्रीमुळे आणि तिच्या Selfie काढण्याच्या सवयीमुळे Arjun Rampal समोर कोणताच मार्ग नव्हता. शेवटी त्याने वॉशरूमची वाट निवडली. अभिनेत्री उर्वशी रौतेलाला विविध पार्ट्यांमध्ये गेल्यावर तिकडे सेलिब्रिटींसोबत Selfie काढायची सवयच आहे आणि याच सवयीचा त्रास अर्जुन रामपालला झाल्याचे पाहायला मिळाले. अर्जुनसोबत उर्वशीने Selfie काढला खरा, पण तिचा तो Selfie नीट आला नाही आणि म्हणूनच नीट Selfie काढण्याच्या हेतूनेच ती अर्जुनकडे सारखा आग्रह करत होती आणि उर्वशीपासून बचावासाठीच अर्जुनने वॉशरूमची वाट धरली. सेलिब्रिटी पार्ट्यांमध्ये घडणारे असे काही धमाल किस्से आणि आणखीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी भेट द्या loksatta डॉट कॉमला.